नमस्कार, Ujjwal Bharat न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून मी वृत्तनिवेदक विलास घारगावकर आज एक महत्त्वाचे असं महाराष्ट्रातील घडामोडीवर विचारविमर्श करत आहे आणि आपलं Ujjwal Bharat न्यूज चॅनलचं महाराष्ट्रातील जनतेची प्रतिक्रिया मांडत आहे. बऱ्याच वर्षापासून महाराष्ट्रामध्ये पवार परिवार हे दिग्गज असं राजकारणी आहेत. सन्माननीय शरद पवार हे महाराष्ट्राचं नव्हे तर देशातलं जुनं जाणतं आणि अभ्यासू, कणखर, मजबूत आणि धाडसी व देशाला दिशा देणारं खंबीर नेतृत्व आहे. त्याच शरद पवारांच्या मुशीमध्ये त्यांच्या तालमीमध्ये परिश्रम घेऊन त्यांचे पुतणे असलेले अजित पवार हे अतिशय अभ्यासू आणि कर्तृत्ववान म्हणून आणि फाटक्या तोंडाचे, स्पष्ट वक्ते, परखड बोलणारे, निर्भीड असं नेतृत्व म्हणून उदयास आले. त्यांच्या नावावर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त वेळेस उपमुख्यमंत्री राहण्याचा योग आलेला आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्यांची नोंद झालेली आहे की तब्बल सहा वेळेस महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री होण्याचं भाग्य त्यांच्या नशिबी लाभलेलं आहे. त्यांची कारकीर्द पाहत असताना ते बोलण्यामध्ये माहेर आहेत. कितीतरी वेळेस त्यांच्या फटकळ बोलण्यामुळं महाराष्ट्रामध्ये वादंग माजलं आणि घोटाळ्यामध्ये जर त्यांच्याकडं अपहारामध्ये किंवा त्यांच्याकडून झालेले घोटाळ्याचा जर अभ्यास आपण करायचं म्हटलं तर सध्याचे विद्यमान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तब्बल मला वाटते बारा बैलगाड्या मधून त्यांच्या घोटाळ्याचे कागदपत्र मुंबई मंत्रालयावर घेऊन गेले होते. हा महाराष्ट्राचा इतिहास महाराष्ट्राचा इतिहास सांगतो. आणि मग एवढे मोठे घोटाळे होते, मागं काही ऐकलं होतं की मागासवर्गीयांच्या शिष्यवृत्तीचा निधी देखील याच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पाणलोट क्षेत्राकडे वगळला होता. समाज कल्याणचे देखील काही निधी मोठ्या प्रमाणावर त्यांनी पाणलोट क्षेत्रामध्ये वगळण्याचा प्रयत्न केला होता.
परंतु त्यांच्यावर कुठलीही कार्यवाही झाली नाही. परवाचंच ताजं प्रकरण आपण बीड जिल्ह्यामधलं पाहिलं तर संतोष देशमुखच्या हत्येप्रकरणी जे आरोपी सापडले त्या आरोपींनी पूर्व प्राथमिक बैठक म्हणून तत्कालीन मंत्री असलेले धनंजय मुंडे यांच्या निवासस्थानी ही बैठक पार पडली. परंतु अजित पवारांचा सहभाग त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री पद असल्यामुळं अजित पवारांनी, कारण अजित पवारांचा कार्यकर्ता धनंजय मुंडे आहे आणि म्हणून अजित पवारांनीच क्लीन चिट दिली की काय असंही महाराष्ट्रामध्ये वातावरण निर्माण झालं होतं. आणि मग पाहता पाहता वाल्मिक कराड आणि त्यांच्या सहकाऱ्यांना या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जेलमध्ये जावं लागलं. जेलमध्ये आता ते आहेत, परंतु फास्टट्रॅक कोर्टवरून त्यांना संतोष देशमुखला न्याय देण्याची प्रतिक्रिया होत असताना अद्यापही संतोष देशमुखांना न्याय मिळत नाही आणि ते आरोपी तसेच आहेत. एक एक दोन आरोपी आणखी शोध लागलेला नाही. हे प्रकरण शांत होतंय न होतंय, परंतु या प्रकरणातून महाराष्ट्रातील जनतेला वास आलेला आहे की धनंजय देशमुखला या धनंजय मुंडे यांना या प्रकरणातून क्लीन चिट कशी मिळाली हाही एक प्रश्न उपस्थित होत होता. परंतु हे प्रकरण होतंय न होतंय तोच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार यांचा लाडका सुपुत्र पार्थ पवार याचं प्रकरण परवा भीमा कोरेगाव येथील महार वतनी जमिनीचा प्रकरण आलं आणि तब्बल अठराशे कोटी रुपयाची मालमत्ता असलेली जमीन केवळ तीनशे कोटी रुपयामध्ये त्याचा सौदा ठरला आणि महाराष्ट्र सरकारची एक्साईज ड्युटी न भरता, त्याचे टॅक्सेस वगैरे काही न भरता केवळ पाचशे रुपयामध्ये या अठराशे कोटी जमिनीची रजिस्ट्री झालेली आहे. आणि हे प्रकरण महाराष्ट्राच्या जनतेसमोर आल्यानंतर लागलीच त्या ठिकाणी तेथील रजिस्ट्री ऑफिसर, तेथील तहसीलदार यांना निलंबित केलेलं आहे. परंतु महाराष्ट्रातील जनतेला आश्चर्याचा सुखद धक्का बसलेला आहे की जी यागडा म्हणून यामडा जी कंपनी आहे या पवार परिवारातील लाडक्या पार्थ पवार यांची, त्या कंपनीने मात्र कंपनीचे मात्र नव्याण्णव टक्के शेअर असताना एक टक्का शेअर्स ज्याच्या नावावर आहे तो धाराशिव जिल्ह्यातील असणारा आणि पार्थ पवारचा मेहुणा त्या पाटीलवर देखील गुन्हा दाखल झालेला आहे. मग पार्थ पवारच्या मेहुण्यावर गुन्हा दाखल होतो, ज्याचे कंपनीमध्ये केवळ एक टक्का शेअर्स आहेत त्याचे, <coughs> परंतु कंपनीमध्ये नव्याण्णव टक्के शेअर्स ज्याचे आहेत, ज्याची मूळ कंपनी आहे, त्या पार्थ पवारवर मात्र कसलाही गुन्हा दाखल होत नाही. याचा आश्चर्याचा धक्का आहे. भारतीय जनता पार्टीला तर वॉशिंग पावडर निरमा हे नाव महाराष्ट्रानं दिलेलं नाही तर संपूर्ण भारतीय जनतेनं मोठ्या प्रमाणात दिलेलं आहे आणि त्याचा परिचय पुन्हा एकदा महाराष्ट्राला मिळण्याची शक्यता आहे. कारण बघूयात की आता विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि देवेंद्र फडणवीसांनी अनेक प्रकरणं दडपण्याचा प्रयत्न केला आहे. आजही त्यांचं वृत्तपत्रातून स्टेटमेंट आलेलं आहे की गुन्हेगाराला शिक्षा होणारच, परंतु या प्रकरणामध्ये पार्थ पवार हा त्या ठिकाणी मुख्य आरोपी म्हटला पाहिजे, कारण पार्थ पवारच्या कंपनीत कंपनीने ही महारवतनाची जमीन खरेदी केलेली आहे. त्याचा आर्थिक व्यवहार झालेला नाही म्हणतात, परंतु रजिस्ट्री जर झाली असेल, तहसीलदारला जर अटक होत असेल, जमिनीचा रजिस्ट्रार रजिस्ट्री करणारा जर तो उपनिबंधक ही सहाय्यक निबंधक अटक होत असेल, त्याच्यातील कंपनीचा एक दिग्विजय पाटील नावाचा संचालक अटक होत असेल, त्याच्यावर कार्यवाही होत असेल, तर या कंपनीचा मूळ मालक ज्यांचे नव्याण्णव टक्के शेअर्स आहेत आणि मग तो पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल का होत नाही? जिथं की दोन दोन एफ आय आर दाखल झाले, परंतु दोन्हीही एफ आय आर मध्ये पार्थ पवारवर गुन्हा दाखल झालेला नाही. आणि मग म्हणून अजित पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत म्हणून पार्थ पवारवर गुन्हा दाखल झाला नाही का? का देशामधले ज्येष्ठ नेते आणि अभ्यासू धाडसी होतकरू पवार घराणं आहे, मग त्या पवार घराण्याचा वारस म्हणून पार्थ पवारवर गुन्हा दाखल झाला नाही का? एक स्टेटमेंट त्या ठिकाणी आलेलं आहे. सुप्रिया सुळे संसद रत्न म्हणून ज्यांची नोंद आहे, अभ्यासू म्हणून ज्यांची नोंद आहे, स्पष्टवक्त्या म्हणून ज्यांची नोंद आहे, पारदर्शी कर्तृत्वाच्या चारित्र्याच्या म्हणून ज्यांची नोंद आहे, त्या सुप्रिया सुळेंनी देखील स्टेटमेंट दिलेलं आहे की पार्थ पवार असा असा करणार नाही. तुमची क्लीन चिट जी आहे ती क्लीन चिट म्हणजे या अय्याशी करणाऱ्या लाडक्या सुपुत्राला माफ करण्याचं तर प्रकरण नाही, कारण तिथले जे महारवतनी जमिनीचे दोनशे सत्तर जवळजवळ सदस्य आहेत, त्या सदस्यांना चिरीमिरी देऊन चिरीमिरी देऊन त्यांच्याकडं काहीतरी दोन रुपये घेऊन ती जमीन केवळ काही कारणास्तव त्यांच्या गरिबीमुळे आपल्याकडे काही दिवस ठेवण्याचा प्रयत्न केला होता सावकारीच्या व्याजापोटी काहीतरी, परंतु त्यातूनच याचा हा मोठा व्यवहार झालेला आहे. आणि मूळ किंमत अठराशे कोटीपर्यंतची असताना केवळ तीनशे कोटीमध्ये व्यवहार होत असताना महाराष्ट्र शासनाची एक्साइज ड्युटी किंवा त्याचे टॅक्सेस बुडवलेले आहेत आणि केवळ एवढ्या मोठ्या जमिनीचा व्यवहार हा पाचशे रुपयाच्या बॉन्डवर झालेला आहे. म्हणून कितीही मोठा असेल तरी कायद्यापुढे सर्व समान असतात, याचं दर्शन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी द्यावं. आणि होय, आमच्या देशामध्ये, आमच्या राज्यामध्ये कायदा आहे, कायद्याचं राज्य आहे आणि सर्वसामान्यावर अन्याय अत्याचार किंवा सर्वसामान्यावर लेख सर्वसामान्यांना देखील न्याय मिळू शकतो आणि सर्वसामान्यावर अन्याय होत नाही. याचं उत्तम उदाहरण द्यायचं असेल तर देवेंद्र फडणवीस यांच्या समोर ह्या प्रश्न उपस्थित झालेला आहे की आता आपण या प्रकरणातून भूमा जमीनच्या घोटाळ्यातून अजित पवारांना क्लीन चिट द्यायची का अजित पवारांच्या लाडक्या सुपुत्राला आपण अटक करायचं किंवा त्याच्यावर कठोर कारवाई करायची, तर निर्णयाची भूमिका देवेंद्र फडणवीस घेणार आहेत. तसं तर ते घोंगडं कायद्याकडे चौकटीत देतात, जे कायद्याच्या चौकटीतून होईल ते म्हणतात, परंतु सावरासावरीला त्यांचाच भाग दिसतो की काय असं दिसतंय. कारण संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये जाणवलं की त्यांचे जे वकील होते त्या वकिलावर सर्व देशमुख परिवाराचा विश्वास होता, उज्ज्वल निकम आम्हाला न्याय देतील, परंतु त्या उज्ज्वल निकमांना डायरेक्ट राज राज्यसभेची खासदारकी मिळाली आणि त्यामुळं त्यांची वकिली डळमळीत झाली, तिकडे झालेलं आहे. पाठीमाग भीमा कोरेगावच्या दंगलीमध्ये संभाजी भिडे हा त्या दंगलीतील मास्टर माइंड होता. सर्वांनी त्या दगडफेकीचा प्रमुख म्हणून संभाजी भिडेचं नाव आलं होतं, परंतु त्या संभाजी भिडेला देखील क्लीन चिट झाली, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही. आणि तिथं गुन्हा दाखल झाला तर केवळ आणि केवळ बाबासाहेबाचे अनुयायी जे श्रद्धेनं भीमा कोरेगावला आले होते आणि त्यांनी प्रतिकार केला, त्या प्रतिकार केलेल्या लोकांवरच गुन्हे दाखल झालेले आहेत. म्हणून हे प्रकरण मात्र याही प्रकरणात तसंच दिसतंय, कारण जमिनीचं नावच आहे महारवतनी जमीन. महारवतनी जमीन म्हणल्यानंतर तिथे आंबेडकरी गोरगरिबाचे अनुयायी असतील आणि सर्वसामान्य गरीब असतील, मग त्या सर्वसामान्य गरिबांची जमीन या धनिकांनी किंवा या राजकर्त्यांनी लुटावी का, खावी का किंवा अशा प्रकारचं गैरवर्तन करावं का? आणि अशा प्रकारचं गैरवर्तन जर करत असतील तर महा महाराष्ट्र जर न्यायाचं राज्य असेल, संविधानाचं राज्य असेल, कायद्याचं राज्य महाराष्ट्रामध्ये जर असेल तर निश्चितच पार्थ पवारवर कठोर अशी कार्यवाही करावी कारण आज वृत्तपत्रामध्ये बातम्या आलेल्या आहेत की सदरील प्रकरण, सदरील व्यवहार रद्द करण्यात आलेला आहे. प्रकरण रद्द हो किंवा प्रकरण माफ हो किंवा प्रकरणातील पूर्ण जमिनीचा व्यवहार पारदर्शी हो, काही का असना, परंतु ज्या कंपनीने आणि ज्या कंपनीचा मूळ मालक पार्थ पवार आहे त्यांनी हा घोटाळा मोठा केलेला आहे आणि जमीन खरेदी करून त्या दोनशे सत्तर महारवतनी जमिनीच्या मूळ मालकांना फसवलेलं आहे आणि दोन तीन प्रामाणिक असलेल्या अधिकारा अधिकाऱ्यांना राजकीय दबावापोटी बळीचे बकरे बनण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतोय की काय, अशा प्रकारचा प्रश्न असून राजकर्त्यांना सूट द्यायची आणि कर्मचाऱ्यांना बळीचा बकरा ठरवायचं असं न करता किंवा पार्थ पवार यांचे मेहुणे असलेले दिग्विजय पाटील एक टक्का कंपनीमध्ये शेअर्स आहेत आणि त्या दिग्विजय पाटलावर देखील गुन्हा दाखल होतो. याचा अर्थ निश्चितच पवार परिवाराचं पारडं जड आहे की काय असं दिसतंय आणि सर्वांना संशयाची सुई जी आहे ती अजित पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ज्येष्ठ नेतृत्व शरद पवार, पारदर्शी आणि सांसद रत्न असलेल्या सुप्रियाताई सुळे यांच्या सहकार्यातून, यांच्या कृपा आशीर्वादानं पार्थ पवारवर गुन्हा दाखल होत नाही की काय, अशा प्रकारचा विषय या ठिकाणी दिसत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र जनता संशयाच्या वातावरणामधून हसताना दिसत आहे. म्हणून स्वच्छ आणि चारित्र्याचा निरपेक्ष संविधानाला प्रमाण मानून जर महाराष्ट्राचे हे सरकार कार्यरत असेल तर मुख्यमंत्र्यांनी स्वतः या प्रकरणामध्ये दखल घ्यावी. पार्थ पवारावर देखील गुन्हा नोंद करावा आणि पार्थ पवाराला गुन्हा नोंद करताच त्यांनाही अटक व्हावी आणि याच्यातील दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करण्याचा प्रयत्न करावा आणि त्या दोनशे सत्तर महारवतनी जमिनीच्या मूळ मालकांना त्यांना न्याय द्यावा. आणि सत्तेपुढे शहाणपण चालत नाही किंवा सत्ते सत्ताधीश आम्ही काहीही करू शकतो हा चुकीचा संदेश महाराष्ट्रातील जनतेसमोर जाऊ नये. कारण नगदीच आता ह्या पंचायत राजच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत आणि मग पंचायत राजच्या निवडणुकीला जर सामना करायचा असेल आणि परखडपणे, स्पष्टोक्तेपणाने किंवा स्वच्छ चारित्र्याचे आम्ही सरकार आहोत म्हणून जर छाती ठोकपणे महाराष्ट्राच्या जनतेसमोर यांना जायचं असेल तर निश्चितच देवेंद्र फडणवीस यांनी आणि स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या मुलाचं कर्तृत्व पाहून निश्चितच पारदर्शी आणि स्वच्छ चारित्र्याचे आणि धाडशी नेतृत्व म्हणून स्वतःला समजत असतील तर त्यांनी तडकाफडकी स्वइच्छेने राजीनामा देणं गरजेचं आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील जनतेमध्ये अजित पवारांची प्रतिमा अतिशय परखड आणि स्पष्टोक्तवादी आणि सत्यवादी आहे असे दर्शन होईल. आणि या प्रकरणाचा सांगोमांगा झाल्यानंतर जर पार्थ पवार त्याच्यात दोषी नसतील तर निश्चितच पुन्हा कार्यरत होण्याचा प्रयत्न करावा. परंतु या प्रकरणामध्ये निश्चितच पार्थ पवार यांनी आपल्या वडिलांची कारकीर्द, आपल्या वडिलांचं राजकीय नेतृत्व याचाच गैरफायदा घेऊन हा मोठा भूखंडाचा जमिनीचा घोटाळा केलेला आहे असं दिसतंय. इकडं आपण पाहिलं तर मराठा समाजाचं प्रेरणास्थान असलेलं एक चांगला आदर्श धाडसी होतकरू संघर्ष योद्धा म्हणून ज्यांची नोंद झालेली आहे आणि मराठा गरीब मराठ्यांच्या पदरामध्ये आरक्षणाचं दान देऊन गरीब मराठ्यांच्या मुलांना शिक्षणाची मदत करून ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका घेऊन मराठ्यांना जीवदान देणं, मराठ्यांना सन्मान वाढवण्यासाठी संघर्षरत म्हणजे स्वतःच्या प्राणाची बाजी देत देत संघर्ष करत मनोज जरांगे पाटलाचं नाव महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशामध्ये गाजलेलं आहे आणि मराठ्यांचा क्रांती सूर्य म्हणून उदयाला आलेले मनोज जरांगे पाटील यांना परवा जीवे मारण्याच्या धमक्या आलेल्या आहेत आणि त्या जीवे मारण्याच्या धमक्यामध्ये दोन तीन दोन आरोपी पकडलेले आहेत आणि हे दोन्ही आरोपी गेवराईचे आहेत, म्हणजे बीड जिल्ह्यातील गेवराई येथील आहेत. दोन्ही आरोपीचा चौकशी केली असता दिसून आलं की हे दोन्ही आरोपी मनोज जरांगे पाटलाचे पूर्वीचे कार्यकर्ते आहेत, मनोज जरांगे पाटलाचे पूर्वीचे हितचिंतक आहेत. परंतु आज रोजी काहीतरी चिरीमिरीवर किंवा कोणाच्या तरी सांगण्यावरून हे दोन संशयित आरोपी म्हणून पकडले गेलेले आहेत आणि यांच्यापासून मनोज जरांगेंच्या जीवाला धोका आहे. यांनीच मला वाटते अडीच कोटी रुपयाची काहीतरी <clears throat> सुपारी घेऊन मनोज जरांगेचा जीवे मारण्याचा प्रयत्न करण्याच्या मनसुबा त्यांचा होता, परंतु पोलीस यंत्रणेच्या जागृतीमुळं किंवा काही जागरूक हालचालीमुळं हे आरोपी तात्काळ सापडलेले आहेत आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. संशयाची सुई पुन्हा एकदा स्वतः जरांगे पाटील यांनी वाच्यता केलेली आहे की मला जीवे मारण्याची धमकी ही मूळ सुपारी जी दिली असावी ती धनंजय मुंडेंनीच दिली असावी असाही स्वरूप म्हटलेला आहे. कारण धनंजय मुंडेंनी काल पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की मी सुपारी वगैरे घेतलेली नाही, परंतु हा जरांगे पाटील मात्र एकेरी भाषेमध्ये, अर्वाच्य भाषेमध्ये आणि ओबीसी समाजाला शिव्या घालत हाके पाटलासारख्याला किंवा वाघमारे सारख्याला किंवा अनेक अशा कार्यकर्त्यांना मारहाण करत आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या देतात, ओबीसींना गोळ्या घाला असं असं अर्वाच्य भाषेमध्ये, एकेरी भाषेमध्ये उद्वेगानं कितीतरी वेळेस मनोज जरांगे पाटील बोललेले आहेत. मात्र मी कधीही मनोज जरांगे पाटलाच्या सुपा जीवे मारण्याची सुपारी दिलेली नाही आणि जर माझ्यावर शंकाच असेल, माझ्यावर संशयच मनोज जरांगे पाटलाचा असेल तर माझी, मनोज जरांगे पाटलाची आणि ते सापडलेले दोन आरोप संशयित आरोपी या चौघांचीही नार्को टेस्ट करावी, सीबीआय चौकशी करावी, ब्रेन मॅपिंग टेस्ट करावी आणि दुधाचं दूध पाण्याचं पाणी होऊन जाऊ द्यावं, अशा प्रकारचंही वातावरण आहे. एकंदर वास्तव काय आहे की, परंतु एक मात्र निश्चित दिसतंय की अजित पवारांच्या माग जो संकटाचा ससेमिरा लागलेला आहे तो मात्र सुटता सुटत नाही. कारण पाठीमाग अजित पवारांच्या मुख्य ईडी सीबीआय लागल्यामुळं त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि स्वच्छ चारित्र्याचं प्रमाणपत्र मिळालं. स्वच्छ चारित्र्याचं प्रमाणपत्र मिळतंय न मिळतंय तोच एक वर्षानंतर धनंजय मुंडेचं संतोष देशमुख प्रकरण आलं आणि ते प्रकरण धनंजय मुंडेवर शेकत होतं. त्याच माध्यमातून, त्याच प्रकरणातून धनंजय मुंडेंना कृषी मंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. ते प्रकरण मिटतंय न मिटतंय तोच अजित पवारांचा लाडका सुपुत्र असलेला पार्थ पवार, हा पार्थ पवार याने पुन्हा अठराशे कोटीचा भूखंड भूखंड घोटाळा किंवा जमीन घोटाळा, महारवतनी जमीन घोटाळा केलेला आहे. त्यामुळं अजित पवारच याचा आशीर्वाद आपल्या मुलाला असावा आणि त्या पार्थ पवार गुन्हा दाखल का होत नाही यामुळेही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अजित पवाराकडेच लक्ष लागलेलं आहे. हे होतंय तर त्याच बाजूलाच मनोज जरांगे पाटलाला जीवे मारण्याची धमकी आणि ती धमकी किंवा त्याची जीवे मारण्याची सुपारी ही धनंजय मुंडे करवी मिळाली असावी म्हणून पुन्हा एकदा धनंजय मुंडे त्यामध्ये झोतात आलेले आहेत. आणि एकंदर धनंजय मुंडे, अजित पवार म्हणजे अजित पवार गटाची राष्ट्रवादी पार्टीच या ठिकाणी धोक्यात येत आहे. कारण राष्ट्रवादीचा राष्ट्रवादी काँग्रेसचा राष्ट्रीय अध्यक्ष असलेले अजित पवार, महाराष्ट्राचे ऐतिहासिक कारकीर्द करत असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या यांच्याकडे पूर्ण संशयाचं वातावरण आहे. एकंदर महाराष्ट्रामध्ये अजित पवार यांचं नेतृत्व हे अतिशय गढूळ झालेलं दिसतंय. अतिशय त्यांच्याकडं संशयाच्या सुई फिरत आहेत. कारण परवाच पीएचडीचे विद्यार्थी हे काय दिवे लावणार पीएचडी करून अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. यापूर्वीही त्यांनी धरणामध्ये पाणी नाही तिथं काय आम्ही मुतावं का, अशा प्रकारचे काही अर्वाच्य भाषा बोलले होते. म्हणजे अजित पवार एकतर फटकळ बोलण्यामध्ये माहीर आहेत आणि मग फटकळ बोलण्यात माहीर असताना मोठ्या मोठ्या घोटाळ्यातून बाहेर पडायचं त्यांचं कसब दिसून येत आहे. आणि मग त्या कसबातूनच आता हे अजित पवार वाल्मिक मुंड कराडालाच अटक करून फक्त धनंजय मुंडेला क्लीन चिट देऊन थांबू शकतात का? आपल्या लाडक्या सुपुत्र पार्थ पवारावर गुन्हा दाखल न करता त्यालाही एफ आर आयच्या बाहेर ठेवून तेही सुरक्षित राहू शकतात का? मनोज जरांगे पाटलासारख्या क्रांती योद्ध्यावर, संघर्ष योद्ध्यावर जर जीव जीवे मारण्याची सुपारी धनंजय मुंडेसारखा कार्यकर्ता देत असेल तर याही प्रकरणामध्ये अजित पवार कशा प्रकारचा अ कशा प्रकारचा सहभाग आहे किंवा काय करतात हेही या ठिकाणी दिसून येईल. अजित पवार यांनीच आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांच्याही तोंडाला पाणी पुसलेले आहेत, कारण शेतकऱ्याच्या घरामध्ये पाणी, दारामध्ये पाणी आहे. पाऊस आत्ता चार दोन दिवस थांबलेला आहे, परंतु ते नुकसानीपोटी जर जे ठरलं होतं हेक्टरी साडेसतरा हजार रुपये, साडे अठरा हजार रुपयाचं अनुदान, विमा सतरा हजार रुपये हेक्टरी आणि रब्बी पेरणीसाठी दहा हजार रुपयाचं अनुदान, अशा प्रकारचं जे द्यायचं होतं तर काही शेतकरी सांगत आहेत की आमच्या खात्यावर केवळ पाच हजार सहाशे रुपयासारखेच किंवा अतिशय कमी प्रमाणामध्ये मोबदला प्राप्त झालेला आहे. आणि तब्बल पंच्याहत्तर टक्के शेतकरी आजही दोन महिने झाल्यानंतरही त्यांच्या पदरामध्ये नुकसान भरपाईचं अनुदान आताही पडलेलं नाही. इकडं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं अनुदान देखील त्यांच्या खात्यावर पडत नाही आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आधार कार्ड अपडेट असेल, ई के वाय सी असेल किंवा पॅन कार्डचं असेल किंवा राशन कार्डचे अपडेट असेल, याच्यामध्ये सर्व महाराष्ट्राची जनता व्यस्त आहे. शेवटी त्यांच्या पदरात काय पडतंय काहीच नाही, परंतु केवळ बोलाची कडे आणि बोलाचा भात करणारं हे सरकार आहे की काय, अशा प्रकारचं चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. नगर परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, काही दिवसानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत आणि त्याच्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत. निवडणुकीला आता हा दोन तीन महिन्याचा कालावधी सुरू झालेला आहे आणि मग निवडणुकीला जनतेसमोर जर सामोरे जायचं असेल तर देवेंद्र फडणवीस यांनी, एकनाथ शिंदे यांनी आणि अजित पवार यांनी स्वच्छ चारित्र्याचे आम्ही राजकर्ते आहोत, महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही विश्वास देतो की सर्वसामान्यांचा आम्ही घात करणार नाही, ही लोकशाही, ही राज्य आणि हा कायदा सर्वसामान्यांसाठीच आहे आणि राजकर्ते अशी अरेरावी किंवा मालकशाही किंवा दडपशाही करणार नाहीत, अशा प्रकारचा वचन, अशा प्रकारचा शब्द या विद्यमान सरकारनं द्यावा आणि ठोस कारवाई. मनोज जरांगे पाटलावर देखील जीवे मारण्याची सुपारी खरंच धनंजय मुंडे यांनी दिली आहे का आणि त्या आरोपीची कसून चौकशी करून अशा या संघर्ष योद्ध्याला देखील सुरक्षितता महाराष्ट्र सरकारने द्यावी.
आणि पार्थ पवारवर देखील कठोर कारवाई करून त्या सर्वसामान्य जनतेला न्याय द्यावा अशा प्रकारची भूमिका आहे. एकीकडे असीम सरोदेला महाराज्यपालाच्या विरोधात काहीतरी बोललं म्हणून त्याची तीन महिन्यासाठी सनद जप्त होते, तर संविधानावर अर्वाच्य बोलणाऱ्या वकिलाची सनद का रद्द होत नाही हाही प्रश्न आहे. एवढंच या ठिकाणी वृत्तनिवेदन करून मी या ठिकाणी थांबतो. आपल्या Ujjwal Bharat न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा हेच या ठिकाणी विनंती करून मी या ठिकाणी वृत्तनिवेदन थांबवतो. धन्यवाद.